नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं Green gold Agri आपल्या मराठी युट्यूब चॅनलमध्ये. आज आहे 17 मार्च 2025 आणि आज आपण आजचा कापूस बाजारभाव पाहणार आहोत. त्यासोबत कापूस बाजारभावाबद्दल आज अतिशय महत्त्वाची अपडेट मी तुम्हाला देणार आहे. कापूस बाजारभावाबद्दल हा अपडेट तुमच्यासाठी अतिशय महत्त्वाचा असणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आणि तुम्ही जर चॅनलवर पहिल्यांदा आला असाल किंवा तुम्हाला जर कापूस बाजारभावाबद्दल संपूर्ण माहिती जाणून घ्यायची असेल तर आजच आपल्या Green gold Agri चॅनलला सबस्क्राईब करा, सोबत नोटिफिकेशन बेल ऑन करा, म्हणजे आलेल्या प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन हे तुम्हाला मिळेल. तर मित्रांनो, आपल्याला या आठवड्यामध्ये सर्वसाधारण एक आठवड्यापासून आपल्याला तेजी पाहायला मिळाली. तेजीमध्ये जवळजवळ आपला भाव जो आहे साधारण 6500 पासून 6500 6600 पासून 7100 पर्यंत आलाय. तोच भाव 7200 पासून 7800 पर्यंत आलाय, म्हणजे जवळजवळ 600 रुपयापर्यंत वाढ आपल्याला या आठवड्यामध्ये पाहायला मिळाली. परंतु बऱ्याच शेतकऱ्यांची एक आशा लागलेली आहे की भाव वाढेल. तर आजच्या अपडेटमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की बाजार भाव वाढतील की नाही. तर आजची परिस्थिती एकूण आपण अगोदर पाहूयात की काय परिस्थिती आहे आणि कशा पद्धतीने आपल्याला बाजारभाव पाहायला मिळणार आहे. तर सर्वसाधारण गठन भाव जे आहेत तर हे 53,200 रुपये आपल्याला आजच्या दिवशी पाहायला मिळणार आहे. तर 53,200 जे आहेत हे सांगायची गरज मला असं वाटते वाटत नाही, परंतु तरीसुद्धा जे नवीन शेतकरी असतील त्यांच्यासाठी 53,200 जे आहे हा गठन रेट आहे, म्हणजे गठनाचा रेट आहे. 170 किलोचं एक गठन असतं आणि त्या गठनाच्या रेटवर आपल्याला आपल्या कापूस बाजार कापसाला भाव मिळतात. तर 170 किलोची जी गाठी असते, गठन असते, त्याचा रेट जो आहे हा 53,200 रुपये. सर्वसाधारण आपल्याला जे दर पाहायला मिळणार आहे तर ते स्थानिक मार्केटमध्ये, म्हणजे ज्या ठिकाणी फक्त लोकल व्यापारी येतात त्या ठिकाणी आपल्याला 7,100 पर्यंत दर पाहायला मिळेल. आणि ज्या ठिकाणी वायदे बाजार होतात किंवा जिनिंगचे मालक व्यवहार करतात तर अशा ठिकाणी 7,800 रुपये किंवा त्यापेक्षा 100-200 रुपये कमी सुद्धा होऊ शकतात. परंतु जो CAIचा ऑफिशियल रेट आहे हा आहे 7,800 रुपये. तर या प्रमाणात आपल्याला बाजारभाव पाहायला मिळणार आहेत. आता इतर राज्यांची काय परिस्थिती आहे तर ज्या पद्धतीने महाराष्ट्रामध्ये 53,200 रुपये आहे त्याप्रमाणे राजस्थानमध्ये 53,600 रुपये दर आहे, मध्य प्रदेशमध्ये 53,200 रुपये दर आहे, कर्नाटकामध्ये 53,300, तेलंगणामध्ये 53,300, ओडिसामध्ये सुद्धा 53,300 एवढा दर आहे आणि गुजरातमध्ये 53,500 रुपये, पंजाब आणि हरियाणा 53,500 रुपये. एकूण महाराष्ट्राच्या तुलनेत गुजरात, पंजाब, हरियाणामध्ये 300 रुपये जास्त आहे, कर्नाटका, तेलंगणा आणि ओडिसामध्ये 100 रुपये जास्त आहे आणि राजस्थानमध्ये मात्र जवळजवळ 400 रुपये जास्त आहेत. तर एकूण हा अशा पद्धतीनं कापूस बाजारभाव आपल्याला पूर्ण भारतामध्ये पाहायला मिळतोय. आता काय आहे ती अपडेट, जी अपडेट सर्वांना जाणून घ्यायची आहे. तर मित्रांनो, आपल्याला बाजारभावाचे जे काही तज्ज्ञ आहेत तर त्यांचाही आपल्याला काही प्रमाणात मदत होतेच, परंतु एक मार्केटसुद्धा सांगतंय की मार्केटमध्ये कापूस जो आहे हा वाढणार नाहीये, म्हणजे खूप जास्त वाढणार नाहीये. आणि म्हणून मी तुम्हाला सांगितलं की आता जी तेजी आपल्याला पाहायला मिळते ही शक्यतो शेवटची संधी आहे, याच्यानंतर मार्केटमध्ये तेजी येईल असं काही वाटत नाही.
त्यामुळे मित्रांनो, तुम्हाला जर कापूस विक्री करायचा असेल तर या आठवड्यामध्ये तुम्हाला विक्री करायचा निर्णय घ्यावा लागणार आहे. साधारणतः आता लोकल मार्केट आहे 7100वर आणि जे गठन मार्केट आहे किंवा जे CAIचं ऑफिशियल रेट आहे ज्यामुळे जिनिंगमध्ये खरेदी होते तर तो दर आहे 7800 रुपये. सर्वसाधारणतः मित्रांनो 8100, 8200 हा दर जरी गेला आणि इकडे 7200, 7300 जरी दर गेला तरी असं समजा की हा रेट आपल्यासाठी टॉप आहे. याच्यानंतर पुढं किती वाढेल याचा अजूनही अंदाज स्पष्ट नाही आहे. परंतु जे काही अपडेट मार्केटमध्ये येतील किंवा जे काही अपडेट आपल्याला कापूस बाजारभावाचे आहे त्यामध्ये कापूस पिकामध्ये बाजारभाव वाढ ही जास्त प्रमाणात बिलकुल नाही आहे. त्यामुळं आणि हे मी तुम्हाला सुरुवातीपासून सांगत आलो की मार्केटमध्ये एवढी वर खाली व्हेरिएशन होतंय की मार्केटमध्ये खूप मोठी तेजी ही येणार नाही आहे. आता ज्या प्रमाणात मार्केट वाढतंय, आता या आठवड्यामध्ये किती वाढेल याच्यावर डिपेंड आहे, परंतु याच्यानंतर आपल्याला तेजी पाहायला मिळणार नाही. त्यामुळे इथून पुढचं जे मार्केट आहे 7100 पासून 7800 पर्यंत, तर तुम्हाला हेच मार्केट काबीज करायचं आहे आणि याच्यामध्येच आपल्या कापसाचं समाधान मानून घ्यायचं आहे. कारण जे काही गाठी आयात केल्या गेल्या होत्या ह्या गाठीमधूनही साठा काही आहे, त्यामुळं रेट वाढण्याची शक्यता यावर्षी तरी बिलकुल नाही. मित्रांनो, तुम्हाला जर कापूस विक्री करायचा असेल तर या आठवड्यामध्ये निर्णय घ्या आणि होणाऱ्या तोट्यापासून वाचा. त्यासोबतच अशाच बाजारभाव अपडेटसाठी आणि रेग्युलर बाजारभावासाठी आजच आपल्या Green gold Agri चॅनलला फॉलो करा. धन्यवाद.